लग्नाच्या खरेदीला नवरदेव बाजारात गेला आणि रस्त्यातच काळाने त्याच्यावर घाला घातला. एकीकडे घरामध्ये लग्नाची जय्यत तयारी सुरू होती, तर मित्र नातेवाईकांना लग्नपत्रिका देण्याचे काम सुरू होते. बहिणी आणि भाच्याने लग्न घर गजबजलेलं होतं. लग्न म्हटलं की नवरदेवासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तू या सिलेक्टेडच घेतल्या जातात आणि अशाच वस्तूंच्या खरेदीसाठी नवरदेव आपल्या मित्रासोबत खरेदीला वसमतला गेला होता. विशाल गजानन गवळी, वय 24, राहणार सिंदगी, तालुका कळमनुरी, हा शुक्रवारी लग्नाच्या खरेदीसाठी वसमतच्या बाजारात गेला होता. दिवसभर खरेदी केली आणि रात्री दुचाकीवरून मित्रासह घराकडे निघाले. पण नांदेड रोडवरील गिरगाव पाटीजवळ यांची दुचाकी येताच वळणावरील कार विशालला दिसलीच नाही. कार देखील वेगात असल्याने अचानक समोरासमोर जोराची धडक झाली. कारची धडक एवढी भीषण होती की विशाल जोराने दूर फेकला गेला आणि काळाने संधी साधली. विशालचा यामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. येत्या 30 तारखेला विशालचं लग्न होतं. लग्नाची स्वप्ने पाहणाऱ्या विशालवर अचानक काळाने झडप घातल्याने लग्न घरात वरात निघण्याऐवजी अंत्ययात्रा निघाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली होती.